त्याच्यामध्ये आपल्याला बिलकुल कमतरता मला नको, कोणी ऑन बिहाफ यायचं नाही सगळे. आणि कलेक्टर साहेब आपले सगळे रिजनचे जे असतील, नागपूरचे जे अधिकारी आहेत त्यांना इथे त्या मीटिंगमध्ये आले पाहिजे, कंपल्सरी करा, कारण की यांच्याकडून काही कामं होत नाहीत आणि त्या दृष्टीने आपल्याला मान्यता देण्याकरता ते सगळं. आणि गोंदिया शहराच्या ड्रोनचा city survey, madam city survey, हां, हे सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. 6 महिन्यात पूर्ण इथे सुरू करायचं आहे, रोजगार निर्मिती करायची बाबत आपल्याला 6 महिन्या अगोदर सगळं झालं, परंतु या 6 महिन्यामध्ये कोणत्याच प्रकारचं काम झालेलं नाही. याच्यामध्ये हे सर्व मला वाटतं याच्यामध्ये काय मावी, हां, मानव विकास, हां, ते तुमच्याकडे आहे मानव विकासमध्ये हे.
बैठक होती आज, काय नेमकी चर्चा झालेली आहे शेतकऱ्यांच्या विषयावर?
बघा, असं आहे की मागे ज्या अवकाळी पावसामुळे जवळपास 40,000 शेतकऱ्यांचं नुकसान झालं. 27 नोव्हेंबरपासनं ई पीक जो ॲप आहे तो बंद करण्यात आलेला आहे आणि तो सुरू करण्याची मागणी मी या मिटिंगमध्ये उपस्थित केली. पालकमंत्र्यांनी या संदर्भात रुलिंगसुद्धा दिलं आहे की आपण ही जी ई पीक नोंदणी जी बंद झाली ती चालू करण्यासंदर्भात कलेक्टरांनी पालकमंत्र्यांनी वर प्रस्ताव पाठवण्याच्या संदर्भात आणि परत ती चालू करण्यात यावी या संदर्भात आपण रुलिंग देण्यात आली. जवळपास 25% शेतकरी अजूनही नुकसान, ज्यांचं नुकसानग्रस्त शेतकरी अजूनही त्या ई पीक नोंदणीपासून वंचित आहे आणि ती ई पीक नोंदणी सुरू करण्याच्या संदर्भात आज निर्णय झाला. दुसरा निर्णय जो झाला तो OBC हॉस्टेलच्या संदर्भात झाला. 2018मध्ये या संदर्भातला त्यावेळेस माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये OBC hostel असली पाहिजे या संदर्भातली त्यांची संकल्पना होती आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये 500 मुलांचं आणि 500 मुलींचं हॉस्टेल असली पाहिजे या संदर्भातला GR सुद्धा त्यांनी काढला होता. पण अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे तो आतापर्यंत प्रलंबित आहे. त्या संदर्भात प्रत्येक DPDC मिटिंगमध्ये मी हा विषय उचलला आणि या संदर्भात आता दोन जागा, एक मुलांचे हॉस्टेल मुलींचे हॉस्टेल, 500-500 विद्यार्थ्यांचे 2 जागा आता फायनल झाले आणि या संदर्भातले सगळे कागदं आणि सगळं जे DPR सरकार राज्य शासनाकडे पाठवण्यात आलेलं आहे आणि राज्य शासन या संदर्भात लवकरात लवकर निधी देऊन हे हॉस्टेलचं काम सुरू होणार आहे. दुसरं जे अनेक वर्षापासून जी आमची मागणी होती, विशेष करून राष्ट्रीय OBC महासंघ आणि इतर OBC संघटनेची, की जे विद्यार्थी या हॉस्टेलपासून वंचित राहतील त्या विद्यार्थ्यांनाही काहीतरी आधार योजना लागू केली पाहिजे. तर याच अधिवेशनामध्ये ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना सरकारने घोषणा केलेली आहे आणि त्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये 600 विद्यार्थ्यांना या संदर्भात, OBC विद्यार्थ्यांना या संदर्भातचा फायदा होणार आहे. 600 विद्यार्थ्यांना जवळपास 42,000 रुपये वर्षाचे मिळणार आहे आणि म्हणजे ते वेगवेगळ्या जिल्ह्यांचं वेगवेगळे पैसे मिळणार, पण जवळपास 42 ते 50 हजार रुपये प्रत्येक जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला मिळणार आहे. ही एक चांगली योजना लवकरात लवकर सुरू करण्याच्या संदर्भात, कारण या संदर्भातला GR 10 दिवसाआधीच आलेला आहे आणि त्या संदर्भातले ॲड काढून विद्यार्थ्याकडनं अर्ज मागवण्याच्या संदर्भात या DPDC च्या मीटिंगमध्ये मी घेण्यात आला. त्याही संदर्भातचे निर्देश सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी दिलेले आहे. भाजप माहीत नाही का?
तिथे पहिले कटते, बघितलं नाही का? चॅनल बंद कर नाही बघितलं नाही का? ज्याचे जे नाव आले मुख्यमंत्री तेच कटले. बरोबर.
नाही, DPDCचा बैठक म्हणजे जे 23-24मध्ये जे आपल्याला खर्च करायचा त्याच्याबद्दल आपण हे केलेलं आहे. आपला मीटिंग घेतला होता. हा दुसरा DPC आहे मी पालकमंत्री झाल्यानंतर 2 महिन्यामध्ये, आणि रिव्ह्यू घेतला, खर्च काय झाला काय नाही, 70%च्या वर खर्च झालेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांना निर्देश दिलेला आहे की सगळा हा पैसा संपला पाहिजे या जानेवारीच्या अखेरीपर्यंत. आणि नवीन योजना आपलं जे 24-25चं जे आहे ते सुद्धा आपण तयार केलेलं आहे आराखडा, आणि त्या दृष्टिकोनातून हा पुढचा आराखडासुद्धा तयार झालेला आहे. आणि मेडिकल कॉलेजचा तर मी सांगितलेलं आहे, मेडिकल कॉलेजचा करता 700 कोटी रुपये मंजूर झालेला आहे. त्याच्या पुढच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये उपराष्ट्रपती महोदय इथे येणार आहेत आणि त्यांच्याकडून भूमिपूजनसुद्धा होणार आहे.
कालवा समितीची देखील बैठक झाली, त्यामध्ये काय नेमकी चर्चा करण्यात आलेली आहे?
ते बाग नदीचा होता, ते वेगवेगळं उजवा कालवा आणि डावा कालवा असं प्रकारचं <clears throat> ते बैठक झालेलं आहे. त्याच्यामध्ये लोकांचं जे ॲप्लिकेशन झालेलं आहे, कुठे कुठपर्यंत पाणी गेलं पाहिजे, काय गेलं पाहिजे, असं प्रकारचं मीटिंगमध्ये चर्चा झाली. धन्यवाद.
बाबा, बारामतीमध्ये आपण योग्य उमेदवार देणार का?
काय?
बारामतीमध्ये योग्य उमेदवार.
अरे मी गोंदियामध्ये आहो, गोंदियाच्या विचारानं मी सांगतो.